अरे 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 कसं पळवतोय बघ गाडी आता. आपली गाडी डॉन गेल्या गाडी बसतोय का? लई जोरात पळवतोय पोरगा, घरात आला. अरे आपण इथंच धरला होता की बलमी, इथंच साप धरला होता. तर द्या कुत्र किती छान आहे इथं.
राणीकडे काय करत नाही,
काय चावणार आहेस का काय करणार आहे?
काय काय करत नाही.
हे धर. आणि मित्रांनो गद्दर येतोय आगळगाव. हे कुठल्या हद्दीत? आगळगावच इथं भैया. पहिला एक साप इथं पकडलेला आहे आम्ही आणि दुसरा साप डायरेक्ट घरात गेला. आणि काय करताना दिसला?
काय नाही, घरात बसलेलं समोर आलं डायरेक्ट.
हा आवाज आला का त्याचा? नाग आहे त्याच्यावरनं ओळखला.
फस्त का आवाज आला.
नाग हा फुसफुसल्यामुळे लगेच ओळखतोय.
कपाटाच्या माग आहे. सोफ्यावर बसलेले असताना फस्त केलं.
तुम्ही फोन केल्यावर आम्हाला दहा पंधरा मिनिटं द्यायला लागतात. या आत या, या आता सगळे आत. हे घर का असं केलं या? ह्या घरला काय झालंय फरशीला?
फरशी नाही याला.
फरशी नव्हती.
फरशी नाही.
अरे ती कोबा केलेला आहे. आता मी तर पायवर करून बसतो निवांत.
काटे कशी.
ठीक लांबत्या की ग, लांबत्या सोडा, लॉक कर. विषारी नाग आहे ओळखला हे महत्वाचं आहे. घरात पण गरमच होत या.
इकडून जागा आहे, इकडून पाटील आहे, इकडून बी जागा आहे बघा, इकडे येईल.
हं जात्या
बाहेर पडणार आहे.
नाही, पळत नाही बाहेर, भिवू नका. या आत या, कशी धरते ती बघा. नाही तुमच्याकडे येत
काठी पाहिजे काय तुला?
नाही, काढते.
इकडं आले.
चुप्पल बबड्या. हे इकडं आलं.
काय झालं ग? वर जाऊन बसले ही तर.
हॅलो नका.
ए गबसा घ्या, हलवू नका.
हिला घे ग, मग तिला त्या पुरगीला घे सर ते श्रद्धा, त्या पुरगीला घे तुझ्याकडे. तिला तू तिकडे लक्ष ठेव, इकडे खाली येत जा.
नाही, इकडे खाली आहे. तिने सोप्यावर काय तुझं? याच्या तिजोरी खाली.
कुठे खाली?
सोप्यावर उभारल्या.
तिकडे इकडं आलंय सगळं.
मी मागे नाही
खाली आलंय खाली.
इकडे तिने पाटील तिकडे जा.
बघितलं होता.
धरला जास
नाही, ते चावणी म्हणजे काय करणार?
दवाखान्यात. पुढला लॉक कर, पुढला लॉक कर बाळा.
आयुष्य मांजरापेक्षा डेंजर बस.
थांब बघ कुठं आहे श्रद्धा, दाव बघू.
काका तुमच्या हातापाशी आहे.
जबरदस्त असं विषारी नाग मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. बॅटरी हलवू नको लय. खतरनाक असा नाग आहे कार.
बाहेर तरी होती की कपाट खाली जा.
जा की. तिकडनं धरा येत होता बघ होताना.
श्रद्धा इथं ठेवू, इकडं आणते स्टिक आण.
अहो, कसा आवाज येतोय?
ज्यावेळी धोका, बॅटरी हलवू नको, धर तर लाईट कोण आहे बॅटरीचा?
मोठी बॅटरी कोणाला? हा, मोठी बॅटरी झाली.
असा नाग आहे मित्रांनो,
आता करणार नाही. नाही रे, माझा मोबाईल.
असाच वरडत होता.
हम्म.
आता जास्त ओरडायला लागला. आता जास्त वरडाय ना, मी बघितलं तर नुसतं फुसफुस केलं ना.
दम आहे तरी की म्हणाव बाहेर ये.
आता बुट घालतो.
तो कशाला भेला सांगा?
हा.
तो येतोय का? आपण एवढी जण आहे, येतोय का तो बाहेर? येतोय का सांगा?
नाही.
तिथून काढा का? आला म्हणजे पायात काय करणार?
फडी काढतोय की.
इकडे दे.
ठीक तर धर ना व्हिडिओ धर.
चालेल बाहेर, चालेल बाहेर. चालेल बाहेर.
काय सोनी
होय होय.
होय, सोनी कसली पळाली.
झालं. मला तर
सोने उडी कसली मारली सोनीनं.
बाहेर.
पिशवीत काय ठेवलंय?
चांदी आहे.
ते ते दांडकं घ्या की.
चला स्टिक घे बाळा.
ए, बाहेर झोपली बाई.
थांब थांब, तुला स्टिक देतो लॉक करून. वर हलो, लक्ष ठेव सापावर.
हा बाई, तुमच्या काय तोंडाची होईल मग.
वरपर्यंत येतोय साप.
कालवा
हं.
किती पडेल? एकच पडेल.
चला बाहेर, आला बाहेर. सोने पळ, सोने जोरात जोरात.
काय काय करतात?
काय काका,
खाणं लाल आहे का? लाल मातीतलं आहे.
लाल मातीतलाच आहे गद्यावरला, खतरनाक आहे ना.
नागच आहे ना?
नागच आहे की भैया, क्रॉस करला.
काय
त्या दिवसा बघडलेला धामण होता.
कालचं दामिन होतं.
सगळ्यात उडी सोनीनं लय भारी मारल्यास,
पाणी ना हो.
लय जोरात मारली.
लावतो
असेल ना का?
अहो असेल नव्हे, नाग तो नागच. शंभर माणसं मारायचं याच्यात पावर आहे स- भैया, आणि डेंजरस नाग आहे. भैया बॅटरी बंद कर. भैया तुझ्या हातातली बॅटरी बंद कर. इकडे इकडं
तिकडं बाय बाय.
आई शपथ.
सोने भिवून हागलं तिथं आता.
कशी धाडस करतात ग हे एकदा.
सोने धरणार आहे आता थोड्या वेळात, है ना?
सानी सानी सोनी ना सानी सानी का सानी का
हा सो सानी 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 काय साहेब लई जोरात उडी मारली तिनं. काय खाल्लंय ते? ते बाहेर काढ. रा रा रा.
मग पाणी पाजले की हातात.
आगळगाव येत आहे मित्रांनो. मानवी साप बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतं. सानी तडून बसलेले आहे. तुम्हाला दाखवतो तिनं उडी किती जोरात मारला.
गाव बरं धाडस झालाय हो.
सरदे सानीकडे दे टोपण लावत्या.
मग गेला की पळायला लागल सधीला मळमाळानी.
हा माळा माळा नाही ती लगेच धरत्या. भरणी मात्र मोठी दिली सा छान. भैया त्याला होल करायला काहीतरी घ्या.
मोठी म्हणजे हायच ताळ असलं दांडगा मोठी बरणी.
बोल मारतो की
ठेवत जावाच एक तसली मूर्ती. हा, पडा आता पायान जाऊन दे.
ठेवत जाऊ मग दररोज येत जा.
हात जोडूनच बसले होते.
तुझ्या वाट्यात जा बाबा म्हण.
जाऊन दे पाय. आणि एक ध्यानात ठेवा माझं, असा जरी साप चावला, ह्योच विषारी साप आहे, ज्याला उपचार न झाला तर मरतोय. जरी हा तुम्हाला चावला असता तरी तुम्हाला काहीही होत नाही. फक्त एक भिलं नाही पाहिजे. दोन तास हा साप चावल्यानंतर माणूस सुरक्षित राहू शकतो. भ्यायचं नाही, काही होत नाही. दवाखान्यात कोरोनाला जी लस देत होती, नर्वस सिस्टीम श्वसनाला त्रास होतोय, ती सिस्टीम आहे ही. फक्त आपल्याकडे अंधश्रद्धा आहे त्या. आलं का लक्षात?
काय लक्षात आहे?
होय, पाणी पाजले.
नागच आहे, मोठा आहे.
हा नाग आहे आणि उन्हाचं टेम्परेचर पण भरपूर आहे आणि आत कपाटा कपाटाच्या खाली जाऊन बसलेला आणि त्यांना दिसला वाटतं अचानक असं समोर समोर आला.
हो हा, सानीला दिसला.
गप्पा की काय सानी सानी.
सानी सानी
आणि त्यांना दिसला डायरेक्ट समोर आला. त्यांनी ओळखलेलं नाग साप आहे. आणि इथं आल्यानंतर पाहिलं की तो नागच होता आणि जास्त अं, चिडलेला. त्याला व्यवस्थित पकडले आणि असा म्हणजे विषारी किंवा बिनविषारी साप घरात आला किंवा अडचणीत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, मारू नका. आणि जरी चुकून चावला, असा चावत नाही परंतु पाय पडला वगैरे चुकून चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही, फक्त भ्यायचं नाही. आणि नाव काय तुमचं घर मालकाचं?
सानी. आता तर पप्पाचं नाव काय माहित नाही, सानीचं घर आहे मी सांगतो.
कृष्णदेव बाबर यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी एवढा मोठा नाग वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा. पाणी.